श्री धोंडीराज महाराज पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
राज्यामध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी लवकरच पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांची नावे स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यासाठी आज मंत्रालय येथे प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याबाबत आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री माननीय नामदार अनिल पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने तसेच गौरव नायकवडी, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषद, वारणा धरणग्रस्त व चांदोली अभयारण्यग्रस्त संग्राम संघटना सांगली, कोल्हापूर जिल्हा यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी वित्त विभागाचे सहसचिव विवेक दहिफळे, मदत व पुनर्वसन विभागाचे उपसचिव संजय धारूरकर, जलसंपदा विभागाचे उपसचिव प्रवीण कोल्हे, उमेश कानडे, प्रकल्पग्रस्त संघटनेचे समन्वयक हे उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी वाळवा येथे झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या मेळाव्यामध्ये पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावाने प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याबाबत आश्वासित केले होते. त्यास अनुसरून खासदार धैर्यशील माने यांनी दिनांक 8 जुलै 2024 रोजी महाराष्ट्राच्या प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी पुनर्वसन क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या नावाने महामंडळ स्थापन करण्याबाबत निवेदन दिले होते. त्यास अनुसरून आज बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महामंडळ स्थापन करण्याच्या अनुषंगाने प्रकल्पग्रस्तांसाठीचा आराखडा तयार करून येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीसमोर सादर करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले. यावेळी धरणग्रस्त व प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली.